Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला दिसत असेल की आज खूप थकल्यासारखं दिसत असेल. त्याचं रिझन म्हणजे की बऱ्याच दिवसानंतर एक तर मी व्हिडिओ बनवतोय आणि अं, दिवाळीचं सीझन, भरपूर ब्लाऊज होते. त्यानंतर भाऊबीजचं काम चालू आहे. आता पण रात्रीचे साडे अकरा बारा वाजलेत, ब्लाऊज शिवायचं काम चालले. उद्याचे जवळजवळ दहा ते पंधरा ब्लाऊज पेंडिंग आहेत. पण भरपूर दिवस झाले, भरपूर ताई मेसेज करतात, तुम्ही व्हिडिओ टाकायचं सोडून दिलंय का, तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही आहे? आणि अं, आपण अं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्लासेस कंटिन्यू चालूच आहे, पण मी दिवाळीच्या सुट्ट्या दिल्या होत्या. दोन तीन तारखेपासून आपली बॅच स्टार्ट होणार आहे पुन्हा. जर कुणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. आपली बॅच पूर्ण झाली की आपण स्टार्ट करूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ न टाकण्याचं रिझन म्हणजे काम सोडून आणि क्लासेस सोडून दुसरं काही नाही आहे, कारण आम्ही आम्ही दोघंच आहे, मी आणि नम्रता. वेळ भेटत नाही, फार फार कमी वेळ भेटतो. पण ठीक आहे, हरकत नाही. जेवढं शक्य होईल तेवढं नक्कीच मी व्हिडिओ बनवेल. आणि व्हिडिओ बनवताना मला शॉर्टकट फक्त कंटेंटसाठी व्हिडिओ बनवता येत नाही, तर ज्यावेळेस आपल्याला पूर्ण वेळ भेटतो, परफेक्ट सांगायला भेटतं, त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवतो. आणि वेळ नसल्यामुळे मग मला तो शॉर्टकटमध्ये व्हिडिओ तो बनवता येत नाही आहे. तर आपण आता मी तुम्हाला <clears throat> एक नवरात्रीमध्ये मी एक व्हिडिओ शूट करून ठेवलेला, पण त्याच्यामध्ये काही कारणास्तव मला वेळ नाही भेटल्यामुळे मी तो पोस्ट नाही केला. तर त्या व्हिडिओमध्ये मी जे शिकवलं ते सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे की जर तुमच्याकडे अडीच मीटर किंवा दोन मीटरचा कपडा असेल तर त्याच्यामध्ये आपण घेर जास्तीत जास्त कसा करू शकतो, दोन मीटरमध्येच आपण तीन मीटरचा घेर कसा करू शकतो आणि एकदम सिंपल पद्धतीनं लहान मुलींचा घागरा कसा कट करू शकतो आणि लहान मुलींचा ब्लाऊजसुद्धा कसा कट करू शकतो. ब्लाऊजमध्ये एक छोटीशी पद्धत आहे, ती पद्धत जर तुम्ही फॉलो केली तर तुमचा लहान मुलीचा ब्लाऊजसुद्धा खूप छान बसेल. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला खूप कमी कपड्यामध्ये दोन ते अडीच मीटरमध्ये तीन मीटरचा घेर घागऱ्यासाठी आणि लहान मुलीचा ब्लाऊज परफेक्टली कट कसा करायचा जेणेकरून तो फिटिंगमध्ये छान बसेल हे शिकवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि इथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्ही नाराज होऊ नका. तुम्ही भरपूर साऱ्या ताई कॉल करतात, मेसेज करताय, पण खरंच मला वेळ फार कमी असतो म्हणून. पण इथून पुढे मी नक्की रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. ज्यांना कोणाला ॲडमिशन घ्यायचे त्यांनी कॉन्टॅक्ट करा आणि तीन तारखेपासून आपण नवीन बॅचेस पुन्हा स्टार्ट करणार आहे. तर बघूया आपण घागरा आणि ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते.
हे बघा, घागऱ्यासाठी मी पाच वर्षाच्या मुलीचा घागरा तयार करतोय. त्यासाठी मी बटर क्रेपचा कपडा घेतलेला आहे आणि तुम्ही मोठ्यांसाठी सुद्धा सेम कपडा घेऊ शकता. कटिंग करण्याची थेरी सेम आहे, लहान असो किंवा मोठं. आपल्याला काय करायचं आहे, घेर वाढवण्यासाठी मी दाखवल्याप्रमाणे अशी क्रॉस घडी करायची आणि आपल्याला घडी घेताना डबलची घडी घ्यायची आहे. तर बघा, आता मी जशी घडी केली, आता मी सिंगल लेअरमध्येच घडी केली. तुम्हाला थिअरी समजून सांगण्यासाठी ज्या पद्धतीने मी सांगतोय मापे कशी घ्यायची त्याच पद्धतीने तुम्हाला मापं घ्यायची. खूप सोपी पद्धत आहे, अवघड काही नाही. कटिंग करताना एकदम जसं मी दाखवतो त्याच पद्धतीने कटिंग करायची आणि घडीसुद्धा मी ज्या पद्धतीने सरळ करून घेतली एकदम क्रॉसमध्ये, कुठेही फोल्ड नको आहे आपल्याला. व्यवस्थित जसं मी घडी केली क्रॉसमध्ये सेम अशीच घडी आपल्याला करून घ्यायची. बघा, हा जो ही जी समोरची बाजू आहे ही समोरची बाजू आपल्याला सारखी करून घ्यायची आणि ज्या पद्धतीने मी कपडा ठेवलेला आहे समोरची बाजू ओपन आणि आपल्याकडे जी बंद घडी असंच ठेवायचं आहे. त्यानंतर समोरच्या बाजूला जी ओपन बाजू आहे तिथे आपल्याला उंची मोजायची. आता इथे पंचवीस इंच उंची आहे तर मी बरोबर पंचवीस इंचाची उंची मोजलेली आहे. तुमची जेवढी उंची आहे त्यासाठी तुम्हाला कपडा थोडासा एक्स्ट्रा लागेल, तर पण घडी घेण्याची पद्धत सेम ठेवायची. आता कमरेची बाजू सारखी यावी यासाठी काय करायचंय, हे दोन्ही टोकं सारखे ठेवायचे. बघा आपण क्रॉस केल्यानंतर एक पॉईंट निघतो आपला, तर हे दोन्ही साईडनं जर आपण सारखं ठेवलं तर आपल्याला हे बघा अशा पद्धतीने कमरेची बाजू एकदम सारखी भेटते. आणि कमरेची बाजू एकदा सारखी भेटली की आपण तिथून खाली आपली उंची टाकायची. बघा उंची प्लस अर्धा एक इंच आपल्याला फोल्ड करण्यासाठी घ्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी जसं मी दाखवलंय त्या पद्धतीने तुम्हाला अशी मार्किंग करून घ्यायची. हा आपला खालचा घेर झाला. आता इथे तुम्ही बघा इथे साधारण ऐंशी पॉईंट आहे, म्हणजे ऐंशी पॉईंट जर असेल तर आपण चार लेअरमध्ये म्हणजे डबलची घडी घेणार आहे. म्हणजे आपल्याला ऐंशी गुणिले ऐंशी पॉईंट गुणिले चार जर गेलं तर आठ चौक बत्तीस म्हणजे तीन मीटरचा जवळजवळ आपल्याला खालचा घेर तयार होतो, लक्षात ठेवा. खालची जी बाजू आहे आपली, मी सिंगल घडीवरती फक्त तुम्हाला कटिंग दाखवतोय. बघा कमरेची बाजू आपली वरची येणार आहे आणि खालची जी बाजू आहे ती आपली बॉटमची साईड आहे. आता इथे ऐंशी पॉईंट खालची बाजू तयार झालेली आहे, तर आपण ऐंशी पॉईंट गुणिले चार जर केलं तर आठ चौक बत्तीस म्हणजे तीन मीटरचा जवळजवळ आपला घेर तयार होतोय. तर आता बघा ही सिंगलची घडी आहे, हीच घडी ठेवून मी दुसऱ्यावरती दुसऱ्या पार्टवरती ठेवून मी सेम कट करणार आहे. म्हणजे आपल्याला घागऱ्यासाठी दोन लेअर असे भेटणार आहे. बघा हा सिंगल लेअर तयार झालेला आहे. असाच अजून एक लेअर मी तयार करणार आहे, म्हणजे दोन लेअर आपले तयार होणार आहे. एका लेअरला जवळजवळ दीड मीटरचा खालचा घेर तयार झाला आहे आणि खूप छान फिनिशिंग आली बघा खालची, खालचा जो लुक आहे तो खूप छान दिसणार आहे. बस एवढीच घागऱ्याची कटिंग आहे. सेम पद्धतीने कटिंग करा, तुम्ही खूप कमी कपड्यात भरपूर सारा घेर तयार करू शकता. अस्तरलाही सेम आपल्याला अशाच पद्धतीने कटिंग करायची. वरच्या साईडला कमरेचा चौथा भाग प्लस तीन इंच घ्यायचा आहे आणि उंची घेऊन खाली जेवढी अस्तरची लेंथ आहे तेवढाच आपल्याला घेर ठेवायचा आहे, कारण अस्तरला आपण कमी घेर घ्यायचा आहे. आपला बाहेरचा जो मेन फॅब्रिक आहे त्याला मोठा घेर हवा आहे, म्हणून नेहमी अस्तर जे लावतो आतमध्ये त्याला कमीच घेर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला अस्तर कटिंग करायचे आणि स्टिचिंग खूप सोपी आहे, स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता आपण काय करूया, ब्लाऊज कटिंग करूया आणि ब्लाऊजची कटिंग एकदा व्यवस्थित समजून घेऊया. सेम पद्धतीने तुम्ही मोठ्यांसाठी कट करा, मी सिंगल लेअरवर दाखवलंय, मी तुम्ही डबल लेअरवरती कट करा. आता आपण ब्लाऊज कटिंग कसा करायचा ते बघूया. कटिंग करायचं आहे ब्लाऊजसाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ब्लाऊज कटिंग करताना लहान मुलांना नेहमी एक इंच एक्स्ट्रा उंची घ्यायची. लहान मुलांना एक्स्ट्रा उंची याच्यासाठी घ्यावी लागते की ब्लाऊज वरती चढतो म्हणून आपल्याला नेहमी एक इंच एक्स्ट्रा उंची ठेवायची. त्यानंतर ज्यांची मापे लहान असतात, पाच वर्ष असतील, सात वर्ष किंवा त्याच्यापेक्षा लहान असेल, त्यांच्यासाठी चार इंचाचं शोल्डर घ्यायचे आणि गळा रुंदी दोन इंच ठेवायची आणि मोंडासुद्धा आपल्याला खाली चार इंचच उतरवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग प्लस पुढे आपल्याला एक ते दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची बॅक साईड कटिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची बॅक साईड कटिंग करून घ्यायची आणि आपल्याला ब्लाऊज प्रॉपर पद्धतीनं कट करायचा आहे. ही आपली बॅक साईड आहे. फ्रंट साईडला आपण थोडंसं पॅटर्न तयार करणार आहे, ते कशा पद्धतीने कटिंग करायचं ते पण बघा. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ सुद्धा मी नम्रताच्या चॅनलवरती टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. बॅक साईड आपल्याला अस्तरवरती ठेवायची. बंद घडी बघा आणि बंद घडी आहे त्याच्या खालच्या साईडला आपल्याला एक ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. खालच्या साईडला एक ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मी ज्या पद्धतीने आकार दिलाय त्याच पद्धतीने तुम्ही फ्रंट साईडला आकार द्यायचा आहे. आपण ह्या घागऱ्यावरती राजस्थानी जे पॅटर्न आहे थोडंसं त्या टाईप हा ब्लाऊज तयार केलेला आहे. याच्यामध्ये लहान मुलांमध्ये छातीचा भाग नसल्यामुळे कटिंगचा किंवा फिटिंगचा एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. साईडला जे एक्स्ट्रा मार्जिन ठेवतो त्या मार्जिनवरती आपल्याला ॲडजस्ट करता येते. हे बघा, एकदम सिंपल पद्धतीने आपण कटिंग केली. फक्त लहान मुलांना काय करायचं, मुंड्यामध्ये आपल्याला एक टक्स घ्यायचा एक्स्ट्रा, मुंड्यामध्ये थोडासा एक्स्ट्रा टक्स घ्यायचा आहे बघा. आता इथे बघा, ही जी खालची बाजू आहे याला आपण खाली जी कवड्याची लेस येते ती लेस लावणार आहे. लहान मुलांना गरब्यामध्ये किंवा गरबा ड्रेस आहे त्याला जसे त्या कवड्या असतात छोट्या छोट्या, त्याची लेस आपण खालच्या बाजूला लावणार आहे, म्हणून मी तो खाली तसा एक्स्ट्रा आकार दिलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गळ्याला जसं हवा तुमच्या अकॉर्डिंग गळ्याचा आकार द्यायचा आणि गळा कटिंग करायचा आहे. हे बघा, ही आपली फ्रंट साईड आणि ही आपली बॅक साईड आहे. याचा स्टिचिंगचा पार्ट ज्यावेळेस टाकेल त्यावेळेस तुम्हाला एक्झॅक्ट कळेल की कुठे कुठे टक्स द्यायचा आहे ते. फिटिंग काय अवघड नसते. बॅक साईडला पॅटर्न आहे, नो not लावायचे आपल्याला प्रॉपर, म्हणून आपण गळा रुंदी आहे तेवढा आपण कट करून घेतलेलं बघा. आणि मधला जो भाग आहे तिथे आपण प्रॉपर not लावून पॅटर्न तयार करणार. याचा पूर्ण व्हिडिओ बनवला की ब्लाऊज किती छान दिसतोय ते कळेल तुम्हाला. साईडला तुम्ही बघू शकता खूप सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज तयार होणार आहे. हे बघा, आपण अडीच मीटरमध्ये ब्लाऊज सुद्धा कट केलेला आहे. मी दोन लेअरमध्ये घागरा कट केला आहे. मी कटिंग करताना सिंगल लेअरवर दाखवलंय आणि उरलेल्या कपड्यामध्ये मी ब्लाऊज सुद्धा कट केलेला आहे. अडीच मीटर पाच वर्षाच्या मुलीसाठी भरपूर कपडा होतो, ब्लाऊज पण तयार होतो आणि घागरा पण फुल लेअरमध्ये, सॉरी खालचा जो घेर आहे खूप खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला घेता येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला सेम कटिंग करायची आहे आणि याचा पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी टाकणार आहे. हे बघा, हे जे कॅनकॅन आहे हे आपल्याला घागऱ्यात यूज करायचं आहे, त्यामुळे स्टिचिंगचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की समजून सांगण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.